नमस्कार मित्रांनो, मी Santosh sonone Marathi yojana n info या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल 18 जून रोजी पवित्र पोर्टलवर जे न्यूज बुलेटिन प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, या न्यूज बुलेटिनमध्ये नेमकी काय माहिती दिलेली आहे याविषयी, तसेच 2022 शिक्षक भरतीचा convert round केव्हापर्यंत लागू शकतो याविषयी, तसेच 2017मधील शिक्षक भरतीची सद्यस्थिती काय आहे आणि कोर्ट केस अपडेट काय आहे याविषयी माहिती पाहू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Marathi yojana n info या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सुरुवातीला आपण काल 18 जून 2024 रोजी पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीबाबत जे प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे यामध्ये काय माहिती दिलेली आहे ते पाहू. बघा, पहिल्या नंबरची सूचना आहे, समांतर आरक्षणाबाबत शासनाच्या प्रचलित तरतुदीनुसार माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त इत्यादी आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागा त्या त्या सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये गुणवत्तेनुसार रूपांतरित करून भरण्याच्या तरतुदी आहेत, त्यानुसार कार्यवाही करण्यात येते. बघा मित्रांनो, आता या न्यूज बुलेटिनमध्ये वारंवार वारंवार तेच ते माहिती देण्यात येत आहे, नवीन असं काहीच नाही आहे. तर बघा, या ठिकाणी हॉरिझॉन्टल कॅटेगरीमधील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांच्यासाठी जे जागा राखीव आहेत या जागा सर्वसाधारणला कन्व्हर्ट होतात आणि त्या जागा करण्यासाठी, रूपांतरित करण्यासाठी जी तरतुदी आहे त्यानुसार कार्यवाही करण्यात येते असं यांचं म्हणणं आहे. बघा, 2 नंबरचा पॉईंट आहे. आता बघा, पहिल्या पॉईंटमध्ये यांनी माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त या हॉरिझॉन्टल कॅटेगरीमधील जागांचाच उल्लेख केलेला आहे. यामध्ये यांनी अंशकालीन आणि खेळाडू या जागेचा उल्लेख केलेला नाही. बघा, त्यानंतर माजी सैनिक 2 नंबरच्या पॉईंटमध्ये काय आहे, माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रूपांतरित करायच्या जागांसाठी सैनिक कल्याण बोर्डकडे आज दिनांक 18 जून 2024 रोजी आयुक्तालयातील संबंधित उपसंचालक यांनी ना हरकत प्रमाणपत्राबाबत पाठपुरावा करण्यासाठी भेट दिली आहे. बघा, माजी सैनिक जागांच्या बाबतीत सैनिक कल्याण बोर्ड येथे 18 जून रोजी आयुक्त कार्यालयातील उपसंचालक यांनी NOCबाबत चौकशी केली असता, तसेच आयुक्त शिक्षण यांनी देखील संचालक सैनिक कल्याण बोर्ड यांच्याशी आज चर्चा केलेली आहे. म्हणजेच NOCबाबत शिक्षण विभागातील प्रशासकीय अधिकारी हे NOC मिळण्याबाबत प्रयत्नशील आहेत. सैनिक कल्याण बोर्ड यांच्या जिल्हा कार्यालयाकडून माहिती प्राप्त करून घेत असून या सर्व जिल्ह्यांची माहिती प्राप्त करून घेण्यासाठी दिनांक 21/6/2024ची अंतिम मुदत त्यांनी जिल्ह्यांना दिलेली आहे. बघा, सैनिक कल्याण बोर्ड यांनी जिल्हा सैनिक कार्यालय यांच्याकडून जो अहवाल मागितलेला आहे त्याची मुदत ही 21 जूनपर्यंत आहे. बघा, यापूर्वी त्यांनी 12 जूनपर्यंत माहिती मागितलेली होती, मात्र काही जिल्ह्यांची माहिती अद्यापही त्यांना प्राप्त झालेली नाही. त्यामुळे आता 21 जूनपर्यंत जिल्हा सैनिक बोर्डमधील जी माहिती आहे ती राज्यस्तरावर पाठवण्यात येणार आहे. आणि आता या पॉईंटच्या वरून आपल्या असं लक्षात येत आहे की 21 जूनपर्यंत आपली कन्व्हर्ट यादी लागणार नाही. 21 जूनपर्यंत सैनिक कल्याण बोर्डकडे राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील माहिती प्राप्त होईल आणि त्यानंतर त्यांना माहिती प्राप्त झाल्यानंतर 10% जागा कपात करून ते शिक्षण विभागाला NOC देतील आणि त्यानंतर NOC मिळाल्यानंतर 21 तारखेच्या नंतर जवळपास 2 ते 3 दिवसानंतर आपली 2022मधील शिक्षक भरतीची कन्व्हर्ट यादी ही 25 ते 26 जूनपर्यंत लागण्याची शक्यता आहे. बघा, पुढील मुद्दा आहे शासनपत्र दिनांक 14/6/2024 नुसार भूकंपग्रस्त उमेदवारांबाबत पोर्टलवरील अंतर्गत कार्यवाही तपासून पूर्ण झालेली आहे. बघा, आता भूकंपग्रस्ताच्या जागेच्या संदर्भात बोलायचं झाल्यास जर भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील उमेदवार जर मिळाले नाहीत तर भूकंपग्रस्ताच्या जागा या प्रकल्पग्रस्ताला रूपांतरित करण्यात येतात आणि प्रकल्पग्रस्ताला रूपांतरित केल्यानंतर जर प्रकल्पग्रस्त हे उमेदवार जर मिळाले नाहीत तर या भूकंपग्रस्ताच्या जागा प्रकल्पग्रस्तां उमेदवार न मिळाल्यामुळे नंतर प्रत्येक कॅटेगरीवरच्या सर्वसाधारणला कन्व्हर्ट होतात. बघा, पुढचा मुद्दा आहे, ही रूपांतरण फेरी घेत असताना तांत्रिक बाबींची कायदेशीर तरतुदींची पूर्तता करणे अनिवार्य असते. त्यामुळे शासनाने देखील शासन स्तरावरील अन्य विभागांशी समन्वय करून या संदर्भातील आदेश दिनांक 7 जून रोजी व 14 जून रोजी निर्गमित केलेले आहेत. ते आदेश निर्गमित झाल्यानंतर क्षेत्रीय स्तरावरील कार्यवाही त्या आदेशातील निर्देशानुसार तातडीने सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भात दैनंदिन पाठपुरावाही करण्यात येत आहे. बघा, यापूर्वी या मुद्द्यावर आपण माहिती पाहिलेली आहे. तर हे काय शिक्षण विभागातील प्रशासकीय अधिकारी काय करत आहेत, आता शासनानं convert round लावण्यासंदर्भात परवानगी दिल्यानंतर आता माजी सैनिक जागेच्या संदर्भात जर सैनिक कल्याण विभाग यांच्याकडे काय करत आहेत, पाठपुरावा करत आहेत. पुढील मुद्दा आहे, संबंधित विभागाचे अभिप्राय प्राप्त होताच यादी जाहीर करण्याची कार्यवाही करण्याची तजवीज ठेवलेली आहे. म्हणजेच सैनिक कल्याण बोर्ड यांच्याकडून NOC मिळाल्यानंतर कन्व्हर्टेड राऊंडची यादी जाहीर करण्यात येणार आहे. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. म्हणजे यांचं बुलेटिनवर बुलेटिन चालूच राहणार आहे, मात्र कार्यवाही शून्य असंच लक्षात येत आहे.
आता मित्रांनो, आपण 2017 शिक्षक भरतीविषयी माहिती पाहू. बघा, 2017च्या शिक्षक भरतीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास 2017मधील माजी सैनिक convert round अद्याप लागणे बाकी आहे आणि यापूर्वी 2017मधील रिक्त, अपात्र आणि गैरहजर जागेची तसेच 1 ते 5 खाजगी संस्थेमधील मुलाखतीची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता त्या निवड यादीवरती स्टे आहे आणि त्याचबरोबर 2017मधील माजी सैनिकचा जो राऊंड बाकी आहे या राऊंडवरही त्यामुळे काय आहे, स्टे आहे आणि जोपर्यंत हा स्टे उठत नाही तोपर्यंत ही निवड यादी लागणार नाही. बघा मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिलेली होती की 14 जून रोजी या याचिकेची सुनावणी आहे. मात्र 14 जून रोजी काय झालं तर 14 जून रोजी प्रकरण बोर्डवर न आल्यामुळे या याचिकेची सुनावणी झालेली नव्हती. बघा, 2017च्या ही जी प्रलंबित भरती आहे या प्रलंबित भरतीचा जो केस क्रमांक आहे तो 957 होता आणि त्या दिवशी 950 पर्यंतच याचिकेची सुनावणी झाली आणि 957 क्रमांक असल्यामुळे या याचिकेची सुनावणी होऊ शकली नाही आणि त्या दिवशी मित्रांनो 1:30 वाजेपर्यंतच कोर्टाची कार्यवाही झाली. कदाचित दुपारी जर समजा कोर्टाची कार्यवाही झाली असती तर आपलं प्रकरण त्याच दिवशी निकाली लागलं असतं, म्हणजे आपला स्टे उठला असता. मात्र मित्रांनो, आता यानंतर 17च्या भरतीचं काय, तर बघा, तर 2017च्या जी माजी सैनिकची यादी आहे तसेच ज्या इतर यादीवरती जो स्टे लागलेला आहे या संदर्भात आता येणाऱ्या 21 जून रोजी, बघा, येणाऱ्या 21 जून रोजी या केसची सुनावणी आहे आणि या केसची सुनावणी 21 जून रोजी जर झाली तर आपल्याला माहीत आहे की शासनाने मागे न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून माहिती दिलेली होती की आम्ही सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करून हा स्टे उठवू आणि मित्रांनो सुनावणी जर झाली तर निश्चितपणेच हा स्टे उठेल आणि हा स्टे उठला तर आपली 2017ची जी रखडलेली शिक्षक भरती आहे ती शिक्षक भरती त्या शिक्षक भरतीला गती येईल. तर आशा करूया मित्रांनो की 21 जून रोजी जी कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे त्या दिवशी आपलं प्रकरण बोर्डवर येऊन सुनावणी होईल आणि शिक्षक भरतीचा जो स्टे आहे 17च्या भरतीवरती तो स्टे उठून 2017ची जी कन्व्हर्ट यादी बाकी आहे ती यादीसुद्धा निश्चितच लागेल. आणि 2017मधील 50% मागासवर्गीय पदकपात जागेच्या संदर्भात बोलायचं झाल्यास तर मित्रांनो 2019पासून या 50%ची याचिका ही कोर्टात प्रलंबित आहे आणि ही केस जुनी असल्यामुळे या केसला लवकर सुनावणीची तारीख मिळत नाही. आता यापूर्वी 22 एप्रिल रोजी 50% मागासवर्गीय पदकपात जागेची सुनावणीची डेट मिळालेली होती आणि त्यावेळेसही प्रकरण बोर्डवर न आल्यामुळे सुनावणी झालेली नव्हती. बघा, 50%च्या जागेच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर कोर्टाने शासनाकडे माहिती मागितलेली आहे की किती जागा या 2017च्या भरतीमध्ये मागासवर्गीयाच्या कपात करण्यात आलेली होती याचा अहवाल कोर्टाला द्यायचा आहे. मात्र शासन त्यानंतर मात्र मित्रांनो, गेल्या 30 ऑगस्टपासून हे प्रकरण बोर्डवर न आल्यामुळे कोर्टाकडे माहिती सादर केल्या जात नाही आणि कोर्टाकडे एक वेळ जर या 50% मागासवर्गीय पदकपात जागेची माहिती जर सादर झाली तर कोर्ट त्याबद्दल 2017च्या जे मागासवर्गीय उमेदवार आहेत यांच्या बाजूने निर्णय देण्याची शक्यता आहे मित्रांनो, आणि हा 2017च्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. गेल्या 6 वर्षापासून विद्यार्थी या याचिकेची वाट पाहत आहेत. मात्र मित्रांनो, कुठे ना कुठे खूप उशीर होत आहे असं वाटत आहे आणि 2017च्या भरतीच्या बाबतीत जे उमेदवार 2, 4, 8, 10 मार्काने ज्यांची निवड झालेली नव्हती त्या उमेदवारांचेही जर या केसचा निकाल लागला तर 100% मित्रांनो नंबर लागेल. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील तर त्याबाबत कमेंट करा.